हा हा सांगतो. हुमणी नियंत्रणासाठी काय करायचं लक्षात घ्या. हुमणी नियंत्रणासाठी तीन शब्द महत्वाचे आहेत. त्यातला पहिला शब्द आहे, पहिल्यांदा हुमणीचा जीवनक्रम समजून घ्या, म्हणजे काम सोपं जाईल. थोडस जरा डिस्टर्ब झाली, जरा गडी डिस्टर्ब झाली.
शांत शांत बसा.
जास्त झालं काय? डोस जास्त झाला काय? नाही ना? म्हणजे मला सांगा, जास्त झालं तर लगेच बसतो. पण हुमणी जे आहे, हुमणी नियंत्रणासाठी चार शब्द लक्षात ठेवा. पहिला, हुमणीचा जीवन कसा असतो समजून घ्या. अंडी, आळी, कोश आणि भुंगेरा या चार अवस्थेमधनं हुमणीचं एक जीवनक्रम तयार होतो. एक वर्षामध्ये एक पिढी तयार होते. मानवाला कसं पूर्वी म्हणलं जातं, शंभर वर्षाचं आयुष्य होतं, लहानपण, तरुणपण, मोठेपण आणि म्हातारपण. तसं अंडी, आळी, कोश आणि भुंगेरा या चार अवस्थेमधनं हुमणीचा जीवनक्रम पूर्ण होत असतो. आणि हा सगळा जीवनक्रम जमिनीत असतो. डोळ्याला हुमणी दिसत नाही. ज्यावेळी नुकसान होतं त्याच वेळी कळतं हुमणीनं नुकसान केलेलं आहे. मग ह्याला मारायचं कसं? ह्याचा जीवनक्रम लक्षात घ्या. एप्रिल, मे, जून आणि जुलै पहिल्यांदा तुमच्याकडे जे पाऊस पडतात, पहिले पाऊस पहिले पाऊस पडल्यानंतर जमिनीमध्ये दोन ते अडीच फुटाच्या खाली लपून बसलेले हुमणीचे जे भुंगेरे आहेत, मातीमध्ये आवरण करून आतमध्ये लपून बसलेले असतात. त्याला कळा कळतं वरती पाऊस पडायला लागलाय. त्या दिवशी संध्याकाळी सव्वा सात ते पावणे आठ वाजता हुमणीचे भुंगेरे, तर ठरलेलं टायमिंग आहे, त्याच टायमिंगला बाहेर जमिनीतनं बाहेर पडतात. आपल्या शेताच्या कडेला लिंबाचं, बाबळीचं, बोरीचं जे झाड आहे त्या झाडावर जाऊन बसतात. रात्रभर पानं खातात, रात्रभर पानं खातात, कारण अगोदर तीन चार महिने उपाशी असतात. पानं खाल्ल्यानंतर तृप्त झाल्यानंतर नर आणि मादीचं मिलन होतं. मिलन झाल्यानंतर काही दिवसांनी नर मरून जातो. मादीला मात्र काळजी असते, दुसरी पिढी तयार झाली पाहिजे. म्हणून सूर्योदय होण्यापूर्वी ती मादी जमिनीत जाते आणि मिलन झाल्यानंतर एक सात आठ दिवसामध्ये एक मादी पन्नास ते साठ अंडी घालते. एक मादी पन्नास ते साठ अंडी घालते म्हणजे पन्नास ते साठ हुमण्यांना जन्म देते. म्हणून आपण काय करायचं आहे, पहिले पाऊस पडल्यानंतर आपल्या शेताच्या कडेला लिंबाचं, बाबळीचं, बोरीचं जे झाड आहे त्या झाडाच्या आसपास किंवा नसलं तरी जिथं लाईटची सोय आहे तिथं एक मोठं घमेलं घ्यायचं. पातेलं म्हणा, घमेलं म्हणा, ज्यात म्हणजे पाणी भरता येईल किंवा पाण्याची टाकी असली तरी सुद्धा चालेल. असं एक घमेलं घ्यायचं प्लास्टिकचं, त्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त पाणी भरायचं. त्यात कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक टाका, क्लोरो असेल, इमेडा असेल, कुठल्याही कीटकनाशकाचं द्रावण करून त्यामध्ये टाका किंवा डिझेल टाकलं तरी चालेल. आणि वरती एक लाईट लावायची, पाण्याच्या उंचीच्या वरती एक दोन इंचावरती लाईट लावायचा. लाईट लावल्यामुळे कुठलेही किडे बघा लाईटकडे रात्री येतात, त्या प्रकाशाकडे आकर्षित होतात आणि रात्रभर त्या प्रकाशाकडे हुमणीचे किडे आकर्षित होतात आणि खाली त्या पाण्यामध्ये पडतात. दररोज एक घमेलं भरून तुम्हाला हुमणीचे किडे पकडता येतात, हुमणीचे भुंगेरे पकडता येतात. एक भुंगेरा पकडणं म्हणजे पन्नास ते साठ हुमण्यांना मारल्यासारखं आहे. म्हणून पहिले पाऊस पडल्यानंतर प्रकाश सापळे लावणे हा एक प्रयोग करता येतो. दुसरा काय करता येईल, आपण गावामध्ये पूर्वीच्या काळामध्ये कसं असायचं बघा, चोर आले चोर आले म्हणलं की प्रत्येक घरातला एक माणूस यायचा आणि रात्रभर जागायचे, बरोबर आहे का? पूर्वी व्हायचं, आता चोऱ्या बंद झाल्या. तसं एक पाच सहा जण संध्याकाळी सात सव्वा सात ते पावणे आठला भुंगेरे बाहेर पडतात हे माहीत आहे. नऊ वाजता, दहा वाजता, अकरा वाजता सगळ्यांनी मिळून असं मोठी सतरंजी घ्यायची आणि जिथे लिंबाची झाडं आहेत, बाबळीची झाडं आहेत तिथं जाऊन बघायचं, तुम्हाला झाडावर हुमणीचे भुंगेरे बसलेले दिसत आहेत. खाली सतरंजी धरायची, अशी मोठं कापड धरायचं आणि फांद्या हलवायच्या, दोरी टाकून हलवा, माणूस चढून हलवा, कसे हलवा, फांद्या हलवा. रात्री ते कुठे उडून जात नाहीत, खाली पडतात. जसं जांभळ पडतं तसं खाली पडतात. त्या चादरीमध्ये सगळे भुंगेरे गोळा करायचे आणि रॉकेलच्या किंवा डिझेलच्या पाण्यामध्ये टाकून मारून टाकायचे. हे एक प्रयोग करू शकता. नसेल तर तुमच्या शेतामध्ये पाऊस पडल्यानंतर लिंबाचं, बाबळीचं, बोरीचं जे झाड आहे, पंपाला पंपाला साधारणपणे तीस मिली, वीस ते तीस मिली इमिडाक्लोरोपिड कंटेंट असणारं कोणतेही कीटकनाशक त्यामध्ये मिसळायचं आणि झाडावर फवारणी करायची, किंवा पन्नास मिलीपर्यंत क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्केवालं ते मिसळायचं आणि झाडावर फवारणी करायची, थोडं स्टिकर मिसळून फवारणी करायची. पानं विषारी झाली आणि त्यांनी जर पानं रात्रभर खाल्ली तर झाडाच्या खाली हजारो भुंगेरे तुम्हाला मेलेले दिसतील. माझ्याकडे आजचेच काही कारखान्याचे फोटो आलेले आहेत, मी तुम्हाला कार्यक्रम झाल्या झाल्या दाखवतो. तर विषारी औषधाची झाडावर फवारणी केल्यामुळं ती पानं खाल्ल्यामुळं ती खाली पडतात. पण हे काम कधी करावं लागतं? पाऊस पडल्यानंतर, पहिले पाऊस पडल्यानंतर एक दोन महिन्याचा हा कार्यक्रम आहे, जून जुलैचा हा कार्यक्रम आहे. त्यानंतर हे भुंगेरे निघणे बंद होतं. म्हणून भुंगेऱ्याचा बाहेर निघणे आणि अंडे घालण्याचा, जन्म देण्याचा कालावधी आहे मे, जून आणि जुलै, सध्याचा कालावधी आहे. म्हणून प्रकाश सापळे लावणं किंवा आत्ता सांगितल्याप्रमाणे त्या हुमणीच्या भुंगेऱ्याचं नियंत्रण करणं हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. समजा हे जमलं नाही, कुणाला हे माहीत नव्हतं आतापर्यंत, आम्ही केलं नाही, आता आमच्या जमिनीमध्ये समजा त्याने अंडी घातलेली असते, मग अशा वेळी काय करायचं? अशा वेळी तुमच्या शेतामध्ये उभा ऊस असेल, कारखान्याला जाणारा ऊस असेल, नवीन नवीन लागण झालेली असेल, तर त्यामध्ये एक नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचं एक ग्रबगार्ड नावाचं जैविक कीटकनाशक आहे, तीन किलोचं पॅकेट.